Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर एकदम तसं बघायला गेलं तर साध्या पद्धतीनं मिरची केलेला हा प्लॉट आहे. म्हणजे जवळपास एक आठ ते दहा तोडं झालं असतील मिरचीचं, आठ ते दहा तोडे मिरची तोड झाली असतील.
आठ दहा तोडं झालेले आहेत.
आज मिरची बघू शकताय, म्हणजे पानं मिरची झाडाला पानं कमी आणि मिरची जास्त आहे.
पूर्ण झाडाला जापान आहे.
रासायनिकच्या तुलनेत जैविकचा एकदम निम्मा जरी खर्च झाला तरी बी एकदम उत्पादन चांगलं आहे.
निम्माच उत्पादन चांगलं आहे.
एवढं उत्पादन जैविकमधून जर निघत असेल तर काय वापरायला काहीच हरकत नाही जैविकची. मित्रांनो, Rama Agrotech Baramati यांच्यामार्फत आज आपण सोमेश्वर नगर वानेवाडी येथील मिरची तसेच कांदा ह्या पिकाचं जे नियोजन आहे तर ते आपण Rama Agrotech मार्फत इथं दिलेलं होतं. तर एकदम तसं बघायला गेलं तर साध्या पद्धतीनं मिरची केलेला हा प्लॉट आहे. म्हणजे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मल्चिंग पेपर वापरलेला नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचं किडीसाठी चिकट जाळे किंवा अदर म्हणजे कोणत्याही प्रकारचं असं नियोजन फिक्स तयार करून मिरचीचं अजिबात लागवड केलेली नाही. एकदम साध्या पद्धतीने लागवड केली. तर त्याच्यामध्ये फक्त आपण Rama Agrotechचं जैविक खतं याच्यामध्ये आपण वापरलेले आहे, ज्याच्यामध्ये मिरचीसाठी खालून आळवणीसाठी समृद्धी रूट मॅजिक असेल किंवा किडीसाठी आणि महत्त्वाचं म्हणजे मुरकुट्यासाठी घटमुट निम आणि निमकरंज याचं मिक्स जे मिश्रण आहे ते वापरले आहे. त्याच्यामध्ये कापूर मिक्स करून आपण याला मारलेला आहे. तर मला असा म्हणजे एक अनुभव जाणवला की मुरकुटा हा रोग मिरचीला इतका जबरदस्त हे होतो, खातो मिरचीच्या पिकाला की ते लवकर उपजार येत नाही. पण आज जवळपास हा तीन ते चार महिन्या तीन महिन्याचा प्लॉट आहे, तीन ते चार महिन्याचा मिरचीचा.
किती तोड्या झालेत आपण?
तर याच्यामध्ये जवळपास एक आठ ते दहा तोडं झालं असतील मिरचीचं, आठ ते दहा तोडे मिरची तोड झाले असतील.
आठ दहा तोडं झालेले आहेत.
वन टायमिंगला जरी तोडलं तरी कमीत कमी शंभर ते एकशे वीस किलोच्या आसपास मिरचीला.
किती ही गुंठ रान?
तर हे जास्त नाही, एक साडेचार गुंठा म्हणजे एक पाच पांड म्हणजे आठ आठ गुंठ आठ गुंठ्यापर्यंत राहणे.
दहा गुंठ. दहा गुंठ, आठ नऊ गुंठ.
तर याच्यामध्ये कोणतंही नियोजन नाही, फक्त पाणी चालू असताना त्याच्यामधून बायोसमृद्धी एक लिटरमध्ये असेल किंवा दोन लिटरमध्ये असेल तर आणि रूट मॅजिक याच्यामध्ये आपण सोडतो. तर त्याच्यावर फुलकळीसाठी रामा मॅजिक किंवा स्टीम ग्रो रामा गोल्ड ह्याचे आपण फवारणी.
रिझल्ट एक नंबर आहे. कुठं कुठं
रिझल्ट एक नंबर, रिझल्टचा काय विषयच नाही. आज मिरची बघू शकताय, म्हणजे पानं मिरची झाडाला पानं कमी आणि मिरची जास्त आहे, असं म्हणजे रिझल्ट आहे याच्यामध्ये.
पूर्ण झाडाला जापान आहे.
मग एकदम समाधानकारक. खर्चाच्या बाबतीत बघितलं तर मिरची एक खूप सेन्सिटिव्ह पीक आहे. मिरचीला म्हणजे तुम्ही जर रासायनिक ह्याच्यामध्ये गेला तर खूप महाग महाग औषध आहे, ज्याच्यामध्ये मुरकुटा असेल किंवा त्याच्यामध्ये फुलकळी लागण्यासाठी एकदम खूप महाग औषध येतं. तर एवढा जरी खर्च केला तरी बी एवढं उत्पन्न जरी निघलं तरी बी खर्च बघून शेतकरी नको म्हणतो. पण रासायनिकच्या तुलनेत जैविकचा एकदम निम्मा जरी खर्च झाला तरी बी एकदम उत्पादन चांगलं आहे.
रासायनिकच्या तुलनेत म्हणजे निम्माच उत्पादन चांगलं,
एवढं उत्पादन जैविकमधून जर निघत असेल तर काय वापरायला काहीच हरकत नाही जैविकची. असं काय म्हणजे रासायनिकच वापरावं असं काय, याच्यामधून जे निघत असलं उत्पन्न तर काहीच अडचण नाही रा जैविकचं वापरण्यासाठी.
जबरदस्त रिझल्ट आहेत म्हणायचं.
जबरदस्त रिझल्ट आहे. कुठले म्हणजे झाड घ्या याच्यामध्ये, हां हां एक किलोच्या वर मिरच्या प्रत्येक झाडाला.
झाड सगळी झाडं तुम्ही बघू शकता आता जबरदस्त असं. कुठलंही झाड दाखवा, हे कुठचं झाड दाखवा, हा का बघा, हे झाड, हे झाड बघा तुम्ही,
कोणतंही त्याची कॅनॉपी बघा, त्याचे काय ते आपण हां पाला आणि कॅनॉपी बघू शकता. हा हां परत फुलकळी सुद्धा निघलेली आहे.
पूर्ण म्हणजे झाडं पूर्ण लावून.
काय आता समोर एकदम मिरची म्हणजे मिरचीच्या वजनानं झाडं खाली पडायला लागले.